प्रियांका गांधी 16 तारखेला कोल्हापुरात, राजेश लाटकरांसाठी सतेज पाटील यांचा मास्टर स्ट्रोक. महाविकास आघाडीचे नेते आणि कोल्हापूर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार आणि कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पुरस्कृत उमेदवार राजेश लाटकर यांच्यासाठी मास्टर स्ट्रोकची तयारी केली आहे. येत्या 16 नोव्हेंबर रोजी काँग्रेसच्या नेत्या प्रियांका गांधी राजेश लाटकर यांच्यासह महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी कोल्हापुरात येत आहेत. कोल्हापुरातील गांधी मैदानात प्रियांका गांधी यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. प्रियांका गांधी यांच्या सभेच्या निमित्ताने आमदार सतेज पाटील यांनी महायुतीच्या विरोधात मास्टर स्ट्रोकची जय्यत तयारी केली आहे. प्रियांका गांधी या सभेच्या निमित्ताने प्रथमच कोल्हापुरात येत आहेत. तरुणाई आणि विशेषतः महिला वर्गात प्रियांका गांधी यांची प्रचंड क्रेज असल्यानं राजेश लाटकर यांच्यासह महाविकास आघाडीचे शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित आबा पाटील सरुडकर, कागल मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार समरजित सिंह घाटगे, चंदगडच्या उमेदवार डॉक्टर नंदाताई बाभुळकर, इचलकरंजी मतदारसंघातील मदन कारंडे, राधानगरी मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार के. पी. पाटील, शिरोळ मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार गणपतराव पाटील आणि हातकणंगले मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार आमदार राजूबाबा आवळे यांच्यासाठी प्रियांका गांधी यांची सभा ऊर्जा देणारी ठरणार आहे. प्रचार समाप्त व्हायच्या केवळ एक दिवस आधी ही सभा होणार आहे. त्यामुळे या सभेच्या माध्यमातून होणारी वातावरण निर्मिती महाविकास आघाडीला बळ देणारी ठरणार आहे. ही सभा म्हणजे आमदार सतेज पाटील यांचा मास्टर स्ट्रोक ठरणार आहे. Bureau report, शाहू न्यूज.